काय हो शांता, अशी तोंड पाडीसन काय बटेले हो तू? काय वय ना? हाऊ माणूस पोऱ्याना ऍडमिशन ना करता टेन्शन ली रायना. इतला पैसा कताईन लू म्हणे फी भराले. येसले सांगी रायनो मी, सरकारी शाळामा फी लागत नाही, तडे मोफतमा प्रवेश भेटस. पण तो माणूस तेन तेनी आलाय रायना, तेन तेनाच पै रायना तुनू तुनू.
ऐको तू, तुनतुनी काय शहाणपणा करस तू? यंदा ना जर वरीसमा पैसा जमनात नी ना, ते पोऱ्याने ऍडमिशन कॅन्सल कर टाकसू मी, नाही लिया पुल्ला साले दखूत. यंदाले तेले बरा माटा मोबाईल ली दिसू, ऑनलाईन शिक्षण चालू कर दिसू त्यानं.
काय ऑनलाईन शिकायचं त्याले मोबाईल मा? मोबाईल मा शिकाना व्हिडिओ सोडीन दुसराच गेम खेळत बटी तो, मरी मा खाय जो. काही गरज नाही.
आपला गावना कितला पोरे शिकी राहणार मोबाईल मा?
काय ठिकाणा शे तेस ना मा? दम धरा, तुमले डेमोच दकाळस मी. का रे बेटा राज? ओ सोन्या, इकडे या रे भाऊ. का रे बेटा राज, तू ऑनलाईन शिक्षण घेतो ना मोबाईल मध्ये? मला सांग, आपल्या भुईमुगच्या शेंगा कुठून येतात रे? डीमार्ट मधून. ल्या. अन का रे भाऊ, आपला जिल्हा परिषद मराठी शाळाना पोऱ्या म्हणा सोन्या भाऊ, सांग ते येले.
अ नवरदेव, पहिले जमीन माईन ते उपाड त्या भुईमुगन्या शेंगा, मग डीमार्ट मा धाडजो ना. <laughs>
देखा हो, तुमले डीमार्ट मा भुईमुगन्या शेंगा उगाडणारा पाहिजे का आपला आपला जमीन मा उपाडणारा? देखा तुम्ही आधी. आपली आपली अंगणवाडी, जिल्हा परिषदने आपल्या या शाळा उत्तमच शेतस, पण ते काय आहे, फुकटनी किंमत नाही राहत ना. का हो शांता, या अंगणवाडी मा कोणत्या कोणत्या सुविधा राहतेस हो? काय देखणार माय, निशुल्क प्रवेश, फुकटमा प्रवेश भेटस, सकाळले नाश्ता, जेवण, पूरक आहार, घरपोच आहार, लहान बाळसनी नियमित आरोग्य तपासणी, गरोदर स्तनदा मातासले घरपोच आहार, गरोदर मातासले जननी शिशु सुरक्षा अंतर्गत संस्थात्मक प्रसूती निशुल्क फुकटमा, वरतून मानधन बी भेटस. आकार प्रशिक्षण अंतर्गत खेळाच्या माध्यमातून शिक्षण. माय व, इतल्या सुविधा राहतस अंगणवाडी मा, मला ते माहित बी नाही होत हो माय. शांता बहीण, यंदा मन चकुलेल बी ना जिल्हा परिषद ना शाळा मा टाकना शे बहीण, पण मनपा पैसा नाही येत, काय करू? अहो सविता बहीण, कोण म्हणस पैसा लागतस? आपला जिल्हा परिषद ना शाळा मा निशुल्क प्रवेश शे, मोफत मा गणवेश भेटस, शालेय पोषण आहार, उपस्थिती भत्ता, RBSK अंतर्गत आरोग्य तपासणी वस, डिजिटल शिक्षण सुरू हुई गया ते जिल्हा परिषद शाळा मा, जिल्हा क्रीडा स्पर्धा मा विशेष प्रावीण्य गौरव वस पोरेस ना. इतला सुविधा शेत जिल्हा परिषद शाळा मा, ते बी फुकट मा.
माय व, नाही नाही, यंदा ते माल जिल्हा परिषदना शाळामा टाकणे मन छकुलीले. देखा भाऊ बहिणीसोन, यंदा ते आमनी सविता ताई तीन छकुलीले जिल्हा परिषदना शाळामा टाकी राहिनी. तुम्ही बी तुमना पोऱ्याले टाका बरं जिल्हा परिषदना शाळामा. हा, आणि एक मुद्दान गोट, शिक्षण प्रक्रिया चालू ठेवणी हुई. गरीब मातला गरीबले शिक्षण लेणं हुई, ते जिल्हा परिषदना शाळा जित्या ठेवा. जिल्हा परिषद शाळा मरू नका द्या. ध्यानमा ठेवा, आई शांता अक्का काय सांगे नाही ते.